नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छानपैकी गवारीचं कालवण करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी ही गवार घेतलेली आहे बघा, पाव किलो साफ करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मसाल्यामध्ये मी खोबरं, कोथिंबीर, लसूण, टॅमॅटो, आलं आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. चला तर सर्वप्रथम मी हा मसाला वाटून घेते. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता तेल टाकलेलं आहे. तेल साधारण मी एक पळी टाकलेलं आहे. आता जिरं टाकते, म्हणजे टाकलेलं आहे. आता चांगलं त्याला परतून घेते. जिरं बघा चांगलं फ्राय झालं. आता कढीपत्ता टाक, कढीपत्ता पण बघा छान असा फ्राय झालेला आहे. आता कांदा टाकते. कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा. कांदा बघा फ्राय झालेला आहे. आता टोमॅटो टाकते. हे बघा टोमॅटो चांगला असा परतून घेतलेला आहे. आता कश्मीरी लाल मिरची पावडर, लाल तिखट, हळद आणि मीठ टाकते. हे आमचं घरगुती लाल तिखट आहे. कलर येण्यासाठी मी कश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे जर घरगुती लाल तिखट नसेल तर तुम्ही गरम मसाले वगैरे टाकू शकता, धना पावडर, गरम मसाला. मसाला बघा छान असा परतलेला आहे. आता हे वाटण टाकते. मी पाणी न टाकता वाटून घेतलेलं आहे, असं दरदरीत वाटून घेतलेलं आहे बघा. आणि लाल मसाला आहे ना तेलामध्ये चांगला परतायचा, म्हणजे त्याचा तिखटपणा मिरचटपणा असा कमी होतो. हे बघा आता ह्याला छान असं परतून घेते. मसाला बघा खमंग असा परतलेला आहे. आता गवार टाकते. गवार काय मी परतून घेतली नाही पहिली, मसाल्यामध्ये चांगली अशी फ्राय करते. गवार बघा छान असं मसाल्यामध्ये परतलेली आहे. आता झाकण ठेवते आणि थोडा वेळ मसाल्यामध्ये वाफलून घेते. मसाल्यामध्ये पण बघा गवार छान अशी परतलेली आहे. मसाला वाटताना आहे ना, जो खोबऱ्याचा मसाला आहे, खोबऱ्याचं प्रमाण कमी घ्यायचं, शेंगदाण्याचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं. आणि आता हे गरम पाणी टाकते मी. तुम्हाला जेवढी भाजी पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाका. मी अजून ह्याच्यातमध्ये पाणी टाकणार आहे. पाणी टाकल्यावर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा मी अजून पाणी टाकलेलं आहे. तर झाकण ठेवते आणि चांगले ह्याला शिजवून घेते. मिठाचं प्रमाण तुम्ही ज्यावेळेस भाजी टाकताल त्यावेळेसच बघायचं, नंतर काय टाकायचं नाही मीठ, म्हणजे मीठ सगळं असं गवारीमध्ये मुरलं जातं.
हे बघा, गवारीचं कालवण छान असं शिजलेलं आहे. चपातीबरोबर तर अजूनच छान लागतं. भाकरीबरोबर पण खाऊ शकता, भाताबरोबर. तुम्हाला जर घट्ट बनवायचं तर तुम्ही घट्ट बनवा, पण मी असं पातळ ठेवलेलं आहे. चवीला खूप छान लागतं. हे बघा, मस्त बघा असं ठेवलेलं आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. तर कसं वाटलं मी गवारीचं कालवण बनवलेलं तुम्हाला, हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.